जिथं नागरिकांचा आवाज उठतो तिथं प्रशासन झोपेत राहू शकत नाही. इथला नागरिक आयुष्मान आरोग्य मंदिर मागे अनेक दिवस बंद होतं. फक्त पाटी, फक्त उद्घाटन, फक्त दिखावा. पण I am सिटीझननं जेव्हापासून मुद्दा उचलला तेव्हापासून शहरातल्या शांततेला आवाज मिळाला आणि आज अखेर हा प्रकल्प सुरू झाला आहे. उशिरा का होईना प्रशासन हललं, दार उघडलं, सेवा सुरू झाली. हा विजय आहे नागरिकांच्या हक्काचा. नाव मोठं, सुविधा उत्तम, पण प्रत्यक्षात बंद दरवाजे अशीच अवस्था या क्रिस्टल सिटीमधील आरोग्य मंदिराची होती. नागरिक तपासत, विचारत, तक्रार करत, पण प्रतिसाद शून्य. तेव्हा I am सिटीझनवर हा मुद्दा मांडला गेला आणि जन आवाज प्रशासनापर्यंत पोहोचला. पण तो दरवाजा उघडला आहे, रुग्णांसाठी सेवा उपलब्ध झाली आहे. हा फक्त एक आरोग्य मंदिर, संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये अशी शेकडो केंद्र कागदावर आहेत. काही बनली, काही अर्धवट, काही पाटीपुरती, काही पूर्ण बंद. आरोग्य सुविधा हा जनतेचा हक्क आहे. योजना काढणं आणि प्रत्यक्ष सुरू करणं यात फरक आहे. प्रशासन योजना आणतं, पण नागरिकांनी जागं राहिलं नाही तर त्या फक्त योजना फायलीमध्ये नोंदून राहतात. एक नागरिकानं आनंदानं सांगितलंय, I am सिटीझनवर व्हिडिओ टाकला, परिणाम झाला आणि आज आमचं आरोग्य मंदिर चालू आहे, हा आमचा विजय आहे. दुसरा नागरिक प्रेरणादायी स्वरात म्हणाला, आपण विचारलं म्हणून त्यांनी उत्तर दिलं. असे प्रश्न विचारत राहिलो तर शहर बदलेल. आज क्रिस्टल सिटीमध्ये सुरुवात झाली आहे, पण हाच बदल संपूर्ण पिंपरी चिंचवड भर पसरला पाहिजे. आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, सुविधा, आपण कर भरतो, मग अधिकारही मिळाले पाहिजेत. प्रशासनाला सतत प्रश्न विचारा. प्रत्येक प्रकल्प बंद, प्रत्येक अडलेलं काम, प्रत्येक निकृष्ट सेवा याबद्दल आवाज उठवा. नागरिकांनी शांत राहिलं तर प्रशासन अंध होतं, आवाज उठला तर प्रशासन कार्यरत होतं. आता शांत बसायचं नाही, आता प्रश्न विचारणं थांबवायचं नाही, आता हक्क न मिळेपर्यंत मागे हटायचं नाही. एक आरोग्य मंदिर सुरू झालंय, आता संपूर्ण शहर जागं करायचंय, कारण अधिकार मागायला नाही, घ्यायला लागतात. मी आहे नागरिक, मी आवाजानं बदल घडवतो, मी प्रश्न विचारतो, हक्क मागतो आणि माझ्या शहरासाठी उभा राहतो, कारण मी आहे I am citizen.